बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वच्छतेचे मिशन मोठे, पण शहर दुर्गंधीचे गच्च, असे चित्र सध्या खोपोली शहराचे झाले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दरवर्षी तब्बल 12 कोटी रुपये खर्च करूनही शहरात अस्वच्छतेचा राजा मिरवतोय आणि प्रशासन मात्र फाईलच्या सावलीत झोपलेले दिसते. खोपोलीकरांना विचारायचे आहे, हे स्वच्छतेचे पैसे गटारात गेलेत का, की अधिकाऱ्यांच्या वातानुकूलित कॅबिनमध्ये? कधी जागे होणार? 12 कोटींचा खर्च, पण शहर दुर्गंधीत बुडलाय. नगर परिषद लेखापाल संतोष तळपे यांनी कबूल केलंय की दरवर्षी 10 ते 12 कोटी रुपये स्वच्छतेसाठी खर्च होतात. मग प्रश्न असा, या पैशांनी नेमकं काय स्वच्छ केले जाते? शहरात गटारे तुडुंब भरलेली, नाल्यांमधून दुर्गंधीचा महोत्सव आणि मोकाट जनावरांनी कचऱ्यावर मेजवानी लावलेली. हे सगळं पाहून खोपोलीकर म्हणतात की स्वच्छ भारत की मिशन इथे नाही, इथे घाणेरडे शहर मिशन सुरू आहे. सकाळी थंब लावा, दुपारी घरी पळा. नगर परिषदेत अधिकाऱ्यांचे वर्क फ्रॉम कॅन्टीन सुरू आहे. सकाळी थंब लावून हजेरी देतात आणि दुपारी 1 वाजता लंच ब्रेक नावाखाली हॉटेलात डबे खातात, ते पण थेट सरकारी वेळेत, सरकारी खुर्ची सोडून. दरम्यान AC, light, fan चालूच ठेवलेले, म्हणजे वीज वाया, वेळ वाया आणि जनता की माया भी. हे लोकसेवक नाहीत, हे लोकांचे लोकल शहनशाह आहेत, असा उपहास नागरिकांनी केला आहे. डॉक्टर मुख्याधिकारी, पण शहर आजारी. खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी BAMS सर्वसामान्य नागरिकांना भेटत नाहीत. नेहमीच VVIP गराडा आणि फोन असतात. सामान्य नागरिक, पत्रकार किंवा कार्यकर्ते गेले की उत्तर एकच, साहेब आले नाहीत, आले होते पण गेले, पुन्हा कधी येतील माहीत नाही. आप शहराध्यक्ष खान यांचा रोखठोक सवाल. आम आदमी पार्टीचे खोपोली शहराध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी सरळ सवाल केला आहे की जिल्हाधिकारी साहेब, खोपोली नगर परिषदेतील अधिकारी जर घरी जाऊन जेवू शकतात तर इतर सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनाही परवानगी द्या किंवा मग यांच्यावर कारवाई करा. कायदा सगळ्यांसाठी एकच असतो. शहरात गटार, कचरा आणि मोकाट जनावरांचे राज्य. खोपोलीत गटारे भरलेली, कचऱ्यांचे ढीग आणि त्यावर कुत्रे, मोकाट जनावरांची मिरवणूक, मार्केट परिसरात दुर्गंधी, रस्त्यांवर घाण हे दृश्य पाहून नागरिक संतापलेत. एका वृद्ध नागरिकाने सांगितले की असे वाटते नगर परिषद स्वच्छता नाही, रुग्णालयांसाठी रुग्ण तयार करणे हेच ध्येय ठेवून आहे. AC, खुर्च्या, बोनस, पण काम शून्य. नगर परिषद अधिकाऱ्यांकडे सर्व सरकारी सुविधा आहेत. AC, cabin, थंड पाणी, हेल्थ इन्शुरन्स, टोल माफी, बोनस, मोठे वेतन, घरी जाऊन जेवण, चहासाठी दिवसातून 10 वेळा गुडलक चौकावर जाणे, तिथे उभे राहून तासन तास गप्पा मारणे, दुपारी जेवण व झोप घेऊन आरामशीर कार्यालयात येणे, पण कामाच्या बाबतीत संपूर्ण झोपलेले. लोकसेवक नव्हे, लोकांवर ओझे झालेले प्रशासन, असे लोकांचे मत आहे. साहेबांचा AC थंड, पण शहराचे रक्त गरम. घाणीत बुडालेली खोपोली आणि स्वच्छतेचे नाव फक्त फॉर्मवर. नागरिकांची मागणी, शहरात तातडीने स्वच्छता मोहीम राबवावी, दरवर्षी होणाऱ्या कोट्यवधींच्या खर्चाचा लेखाजोखा जाहीर करावा, जेवणासाठी घर गाठणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, मुख्याधिकारी यांची उपस्थिती नोंदवणारी नोंद सार्वजनिक करावी, अशी मागणी होत आहे.
तसे निवेदन आम आदमी पार्टी व News Journalist Association, DK Foundation of Freedom and Justice या राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून लवकरच देण्यात येणार अशी माहिती देण्यात आली. रायगड यशोभूमीसाठी खलील सुर्वे, खोपोली.